मुंबईत जोरदार पाऊस पडला की लोकल ट्रेनच्या रुळामध्ये हमखास पाणी साठलेलं असतं. सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला धक्का बसेल. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये पावसानंतर ट्रेनचे संपूर्ण ट्रॅक पाण्यात बुडाल्याचं दिसत आहे. व्हिडिओमध्ये असं दिसत आहे की ट्रॅकवर इतकं पाणी आहे की ट्रॅक दिसत नाहीये. त्याच पाण्यात बुडालेल्या ट्रॅकवरून मुंबईची लोकल ट्रेन धावताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये मुंबई लोकल ट्रेनचे इंजिन आणि पहिला डबा दिसत आहे. लोको पायलट प्रवाशांच्या सुरक्षेचा विचार करून संथ गतीनं ट्रेन चालवत आहे. त्या दरम्यान दुसऱ्या ट्रेनमधून प्रवास करणाऱ्या एका प्रवाशानं त्या लोकलचा व्हिडिओ रेकॉर्ड केला, जो सध्या व्हायरल होत आहे. मात्र हा व्हिडिओ कधी आणि कुठे शूट करण्यात आला याबाबत कोणतीही माहिती मिळू शकलेली नाही. हा व्हिडिओ मायक्रो ब्लॉगिंग प्लॅटफॉर्म Xवर ॲट मदन चिकना नावाच्या खात्यासह शेअर करण्यात आला आहे. वृत्त लिहेपर्यंत एक लाख शहात्तर हजार लोकांनी हा व्हिडिओ पाहिलाय. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एका युजरनं लिहिलं, आपण याला वॉटर रेल म्हणू शकतो का? दुसऱ्या युजरने लिहिलं, वॉटर वॉटर मेट्रोचं उद्घाटन. तिसऱ्या युजरनं लिहिलं, पावसाळा नुकताच सुरू झालाय. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी नोंदवल्या आहेत.